नाशिक शिवाजीनगरच्या एरियामध्ये म्हसरूळ या ठिकाणची घटना. विचित्र असं तिहेरी प्रेम प्रकरणातून झालेलं हत्याकांड. आता कसं घडले हत्याकांड याची माहिती थोडक्यात बघूया. आता काय होतं समाजामध्ये, समजा एखाद्या नवरा बायको आहेत, त्यांची परिस्थिती जेमतेम आहे, म्हणजे साधारण नॉर्मल फॅमिली आहे, पण नवऱ्याची परिस्थिती जरी जेमतेम असेल ना तरीसुद्धा त्याची बायको किंवा ती स्त्री रोज कामाला जाऊन आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन आपला संसार रूपी गाडा हाकत असते. घरामध्ये काही कमी असो नसो सगळं ती पाहत असते आणि हिमतीने नवऱ्याच्या पाठीमागं उभी असते. आणि एका बाजूला म्हणजे ह्या सगळ्या स्त्रिया आहेत अशा चांगल्या, ज्यांचं कुठं वाकडं पाऊल पडत नाही किंवा कोणाकडं वाकड्या नजरेने पण त्या पाहत नाही आणि त्यांचा संसार सुखी असतो. आणि एका बाजूला नवऱ्याची परिस्थिती किती पण चांगली असू दे तरीसुद्धा शारीरिक गरजा पूर्ण होत नाही म्हणून सुद्धा बाहेर लक्ष देणाऱ्या स्त्रिया समाजात आहेत. सगळ्याच नाहीत, काही का होईना पण समाजात चाललेले आहे. किंवा मग नवऱ्याची परिस्थिती गरीब आहे, पैशाचा खूप हव्यास आहे म्हणून पैशासाठी सुद्धा नको त्या थराला जाणाऱ्या बायका आपण पाहत असतो, रोज नवीन नवीन स्टोरीमधून किंवा आपल्याला बातम्याद्वारे कळत असतं. अशातलाच एक प्रकार झगामागा आणि मला बागा अशा स्वरूपाची एक बाई, नाव सुहासिनी सतीश देशमुख. म्हणजे सुहासिनी सतीश देशमुख आधी फक्त सुहासिनी होत्या, satish deshmukh नव्हत्या, तर त्याची स्टोरी. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं काय कारस्थानच्या एका नवीन एपिसोडमध्ये. आता सुहासिनीबाईंनी काय कारस्थान करून ठेवलंय याची सविस्तर चर्चा. काय होतं, सतीश साहेब देशमुख डॉक्टर, दवाखाना एकदम ओकेमध्ये, मुलगा बायको सगळं सोन्यासारखं, स्वतःचा दवाखाना आहे मस्तपैकी, नाशिकमध्ये दवाखाना चांगला चालला आहे आणि वेल सेटल, कशाचीच वेगळी गरज नाही, सगळं आयुष्य सुखी समाधानी. सुहासिनीबाई म्हणजे फक्त नाव सुहासिनी, बाकी वाशिनी, म्हणजे कुठं 1000 कुठं 500, आज हा उद्या तो, अशा स्वरूपाच्या बाई. बाई हॉस्पिटलमध्ये पोचतात डॉक्टरांकडे ट्रीटमेंट करायला. बाई थोडे नखरेल, डॉक्टर पाहतात आणि पागळतात. त्या दिवसापासून डॉक्टरांचे आणि बाईचे फोन चॅटिंग, कॉल आणि अनैतिक संबंध चालू होतात. आता अनैतिक संबंध चालू झाल्यानंतर सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये जाणं, डॉक्टरांच्या तिथं जाऊन बसणं वगैरे सगळ्या गोष्टी चालू होतात. मग याची म्हणजे बाहेरचा स्टाफ पण थोडासा वैतागलेला असतो. मग याची भनक डॉक्टर साहेबांच्या बायकोला कळते. आता डॉक्टर साहेबांच्या मिसेस हॉस्पिटलमध्ये येतात, नको तो सगळा प्रकार बघतात आणि काही न बोलता बिचारे घरी जातात आणि स्वतः त्या आत्महत्या करतात. म्हणजे एका दळभद्रीबाईमुळं एका चांगल्या स्त्रीचा, एका चांगल्या म्हणजे खऱ्या सुवासिनींचा या ठिकाणी जीव जातो. बरं, आता ह्याच्या पलीकडं एवढं सगळं घडल्यानंतर डॉक्टर शांत होत नाही. आता उलटं मोकळं रान होतं, विषय पुढं कंटिन्यू चालू, म्हणजे काही घेणं नाही. पण थोड्या दिवसानंतर डॉक्टरांच्या पहिल्या बायकोचे नातेवाईक डॉक्टर विरुद्ध कंप्लेंट करतात आणि सिद्ध होतं की त्यांच्या लफड्यामुळं, त्यांच्या अशा अनैतिक संबंधामुळं या ठिकाणी त्यांच्या बायकोचा जीव गेला आहे आणि डॉक्टरांना 7 वर्ष जेल होती, 7 वर्ष कारावासाची शिक्षा होती. आता त्याच दरम्यान सुहासिनीबाई आपल्या एकटे पडल्या, त्यांना कळा ना आता नक्की काय करायचंय. मग आता पैसा पण बंद झाला आणि सगळ्या गोष्टी बंद झाल्या. मग परत सुहासिनीबाईंचा बे एक बे आणि पोटापुरतं दे, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू झाल्या. हे सगळं चालू असताना सुहासिनीबाईंच्या आयुष्यामध्ये परत एक कारस्थानी येतात. त्यांचं लग्न होतं, पण लग्न जास्त काळ टिकत नाही, कारण जो काही सुहासिनीबाईंचा दुसरा नवरा आहे त्याला हार्ट अटॅक येतो आणि तो मरण पावतो. म्हणजे सुहासिनीबाईमुळं पहिली डॉक्टरची पत्नी गेली, पहिल्या नवऱ्याचा तर तपासच नाही, म्हणजे त्याचा काही विषयच नाही आहे. आणि आता जो केला होता तो पण हार्ट अटॅक होऊन मेला. आता त्याच काळामध्ये एक 6-7 वर्षाचा काळ लोटला होता आणि डॉक्टर साहेब तुरुंगाच्या बाहेर सुटून आले. 7 वर्षाची शिक्षा त्यांची पूर्ण झाली होती. आणि मग सुहासिनीबाई पण, म्हणजे कोरोनाचा काळ होता, सुहासिनीबाईंना पण काही कळत नव्हतं, सगळे मार्ग बंद झाले होते. सुहासिनीबाईंना कळलं डॉक्टर परत आलेत. सुहासिनीबाई धावत पळत पळत गेल्या हॉस्पिटलमध्ये, डॉक्टरांच्या डायरेक्ट पायापाशी लोटांगणच घातलं. डॉक्टर, मी तुमची किती आठवण करत होते, मला तुमच्याशी अजिबात करमत नव्हतं, पण काय करणार, मला तुमच्यापर्यंत कोणी येऊनच देत नव्हतं, म्हणजे मला शक्य नव्हतं तुमच्यापर्यंत येणं, मला कोणी कोण तिथं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचून देणार, त्याच्यामुळं असं नाही का मी तुमच्या अर्धांगिनी, सगळं तुम्हाला सर्वस्व मानले वगैरे वगैरे. डॉक्टरला मस्तपैकी इमोशनल केलं. आता त्यांना पहिलं मुलगं पण होतं, त्यामुळे डॉक्टरने पण विचार केला ठीक आहे आपली पण बायको नाही आहे, मग जाऊ द्या मरू द्या, मग मला लग्न करायचं तुमच्याबरोबर, आपण लग्न करू वगैरे वगैरे असं बोलल्या. झालं डॉक्टर साहेबांचं आणि सुहासिनीबाईंचं लग्न झालं. मग आता सुहासिनीबाई सुहासिनी सतीश देशमुख झाल्या होत्या. सुहासिनीबाई प्रॉपर्टीच्या मालक झाल्या, अधिकार गाजवायला चालू केलं त्यांनी हॉस्पिटलवरती मस्तपैकी. आता कोणाचं टेन्शन नाही, ना पैशाचा त्रास ना कसला त्रास.
पण इथं मला आठवण झाली ऐतराज पिक्चरमधल्या प्रियंका चोप्राची. आता काय होतं, प्रियंका चोप्राचं अक्षय कुमारचं तुम्हाला माहिती आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही पिक्चर पाहिलं असेल, त्यांचं दोघांचं अफेअर वगैरे असतं. पण प्रियंका चोप्राला मोठं म्हणायचं असतं, तिला म्हणजे साधं माणूस नसतं राहायचं. मग ती अक्षय कुमारला सोडून जाते, मुलाचं ऑपरेशन वगैरे करते आणि मग तिकडे जाते, अमरीश पुरी भेटतो तिला. पण हे सगळं होतं, तिला प्रॉपर्टी भेटते, श्रीमंती भेटते, सगळं भेटतं, पण शारीरिक गरजा तिच्या पूर्ण होत नाही. आता डॉक्टरचं पण वय 59, 58, 59, जेलमध्ये त्यात 7 वर्ष काढलेले, तिथं काय आता काजू बदाम खात नसतीलच निश्चितच, जे बाकीच्या नाही भेटते तेच साहेबांना पण. त्याच्यामुळं डॉक्टर साहेब ऑलरेडीच कमकुवत झालेले. सुहासिनीबाईंना पैसा वगैरे अमाप भेटलं, पण शारीरिक फिजिकल जे गोष्टी पाहिजे ना ते आता म्हातारपणामुळं कधीतरी आठवड्यातून 15 दिवसातून काहीतरी होत असेल, त्यांच्या त्यांच्या मनाला माहिती, आपण एवढं खोलवर जायला नको. तर ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. मग आता सुहासिनीबाईला पैसा भेटलाय, पण त्या गोष्टीची कमतरता असल्यामुळे सुहासिनीबाईंनी परत आता इकडे तिकडे नजर द्यायला चालू केली आणि एक 2-3 महिन्यानंतर त्यांना परत त्यांचे प्रेमसंबंध चालू झाले. आता प्रेमसंबंधामध्ये कुठला बाहेरचा माणूस नव्हता, तर त्यांच्याच बहिणीचा नवरा अरुण कांदेकर. आता हे व्यक्ती त्यांच्या आयुष्यात आले, म्हणजे झालं, गोष्टी चालू झाल्या. पण डॉक्टरांची कुणकुण लागली की बाबा असे ना असं आहे, असं सगळं चाललंय म्हणून. मग असं झाल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्या दोघांना पण बोलून घेतलं, त्यांना झाप झाप झापलं, सगळ्या गोष्टी त्यांना बोलल्या. आणि मग आता सुहासिनीबाईला, अरुण कांदेकर साहेबांना डॉक्टरांचा अडथळा यायला लागला. सुहासिनीबाईला पण वाटलं की आता काय करायचं नाही का, तसं पण डॉक्टरांचा फायदा नव्हताच, म्हणजे फक्त प्रॉपर्टी पाहिजे होती, बाकी मग काय त्यांचा शारीरिक गोष्टीचा काही संबंधच नव्हता. त्यामुळे मग सुहासिनीबाईंनी डोकं चालवलं की जर डॉक्टरलाच आपण मार्गातून काढून टाकला तर प्रॉपर्टी आपलीच आहे ना, आता आपण त्यांची बायको झाली, धर्मपत्नी, मग मालकच होणार आहे आपण प्रॉपर्टीचे, मग काय टेन्शन काय तवा, हॉस्पिटल चालू नाही तर नाही चालू, प्रॉपर्टी उद्या आपल्या नावावरती आहे ना, घाबरायचं काय काम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी प्लॅनमध्ये होतात. आणि मग एके दिवशी त्याची भांडणं झाल्यानंतर सुहासिनीबाई गेले त्यांच्या रूममध्ये, कांदेकर साहेब गेले निघून, आणि मग त्याचा प्लॅन आखला गेला त्यांनी आणि डॉक्टरला भुलीचं इंजेक्शन दिलं गेलं. भुलीचं इंजेक्शन दिलं आणि डॉक्टर साहेब 10/9/2022 रोजी हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडले, कोमात गेले भुलीच्या इंजेक्शनच्या ओव्हरडोसामुळं. डॉक्टरना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं, म्हणजे अगदी सह्याद्री हॉस्पिटलपर्यंत डॉक्टरांना आणलं होतं. आणि त्याच्यानंतर जास्त प्रमाणामध्ये भुलीचं इंजेक्शन दिल्यामुळं त्यांचा एक एक अवयव निकामी होऊ लागला आणि करेक्ट 32 ते 33 दिवसानंतर डॉक्टरांचा मृत्यू झाला. बरं, आता ह्या मृत्यूच्या आधी डॉक्टरांनी पोलिसांना लेखी स्टेटमेंट पण दिलं होतं की मला माझी बायको सुहासिनी आणि तिचा मित्र कांदेकर यांनी भुलीचं इंजेक्शन दिले वगैरे. आणि त्याचप्रमाणे सेम व्हॉट्सअपवरती मॅसेजसुद्धा त्यांनी आपल्या मुलाला पाठवला होता आणि मुलाला सुद्धा तो मॅसेज भेटला होता.
त्यामुळं त्याच्या आधारे त्याच्या मुलांनी सुद्धा सुहासिनी आणि अरुण कांदेकर यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. आता ती कंप्लेंट केल्यानंतर दोन्ही आरोपी फरार झाले. म्हणजे आत्तापर्यंत तरी पोलिसांना सापडले नव्हते. त्याच्यानंतरचा अपडेट आपल्याकडं काहीच नाही आहे, पण ते फरार झाले. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट एकच आहे की एका बाईमुळं म्हणजे पहिल्या नवऱ्याचा तपास नाही, सेकंड नंबरला satish deshmukh साहेबांची बायको वारली त्यांचं प्रकरण कळल्यानंतर. त्याच्यानंतर स्वतः डॉक्टरसुद्धा गेले आणि डॉक्टर ज्यावेळेस जेलमध्ये होते त्यावेळेस तो कुठला नवरा होता तो पण गेला. म्हणजे एका बाईमुळं किती लोकांचा मृत्यू झाला. आता भलेही कारण वेगळं असेल पण कारण कुठं काय ना सुहासिनी बाईचे. म्हणून मी म्हणतो याला म्हणतात बाई, लाज आबरू कशाची पर्वा नाही. त्यामुळं नका करू जवळ जायची घाई, नाहीतर अख्खं आयुष्य संपुष्टात येईल. अशा गोष्टी होतात. म्हणून सांगतो, जिथं आहे आपल्या संसारामध्ये सुखी राहा. नवऱ्याने बायकोला समजून घ्या, बायकोने नवऱ्याला समजून घ्या. घरामध्ये पैशाचा प्रॉब्लेम असेल, शारीरिक गरजा असेल, काय जे काय असेल ना, एकामेकाला मन मकर प्रमाणे बोला. नवऱ्याने विचार केला पाहिजे की मी माझ्या बायकोला सगळ्या गोष्टी पुरवतोय का, फक्त पैसाच नाही, शारीरिक गोष्टी माणसाला खूप गरजेच्या असतात. जसं पोटभर जेवणाची गरज आहे तशी शारीरिक भूकसुद्धा आहे. निसर्गाने दिले हे कुणीही टाळू शकत नाही. म्हणून आपण आपल्या बायकोची काळजी घेतली पाहिजे, आपल्या बायकोनी नवऱ्याची काळजी घेतली पाहिजे. बाहेर सैतानासारखे लोक टपलेलेच असतात कोणाच्या वाईट परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी, एखाद्या स्त्रीचा नवरा मेलाय तो त्याचा फायदा घेण्यासाठी. अशा गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. आपलं आयुष्य आपणच काळजी घ्यायला काहीच हरकत नाही. प्रत्येक पाऊल जपून वापरा, म्हणजे सर्वजण सुखी समाधानी राहतील. तर एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच भारी भारी एपिसोडसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.